नमस्कार मैत्रिणींनो, Sujata's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सकाळी उठल्या उठल्या चहा लागतोच आणि त्यासाठी बघा रात्री असं स्वच्छ करून गॅस ठेवला की सकाळी जरा प्रसन्न वाटतं. आता एक कप चहा करते आणि ऑफिसला हे तर जाणारच आहेत, त्यांच्यासाठी टोमॅटोची भाजी टिफिनसाठी करेन. आणि हे बघा दोन टोमॅटो खराब झालेत, ते आता साईडला काढून ठेवते. आणि मुलांना मे महिन्याच्या सुट्ट्या आहेत, त्यांच्या घरामध्ये अशा ॲक्टिव्हिटी चालू असतात. हे बघा ग्लास पेंटिंग केलेलं आहे, ते म्हणजे आपली कॉफीची जी बॉटल आहे तो जार जो आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे. दुपारी मी झोपलेली तोपर्यंत त्यांनी बघा हे छान असं पेंटिंग करून ठेवलेलं आहे. गावी गेलं की गावाकडून येताना असं काहीतरी घेऊन यायचं, तसंच हे घरचे आंबे घेऊन आलेले आहे बघा. आणि आता आंबे पिकायला सुरुवात झालेली आहे बघा. मुलीला आवड आहे आणि असं काहीतरी sketch असू द्या किंवा तुमचं painting, drawing, हे उन्हाळी सुट्टी असल्या किंवा दिवाळीच्या सुट्ट्या असल्या की असे प्रयोग चालू असतात बघा. आणि मी दुपारी झोपलेली, तिने फक्त हा व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे. चला म्हटलं व्हिडिओ बनवला आहे तर अपलोड करावाच. आणि किती छान पेंटिंग केले आहे बघा. ग्लास पेंटिंग करायची खूप तिला हौस आहे आणि छान असं जारवरती पेंटिंग पेंटिंग केलेलं आहे. आणि हे कॉफीच्या ज्या बॉटल रिकाम्या होत्या त्या त्याचाही असा उपयोग करून घेते बघा. ग्लास पेंट करायला अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तिनं केलेलं आहे बघा. आणि हे शिल्लक राहिलेले पेंट आहेत. आणि हे सगळं बनवून झाल्यानंतर तिनं छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे बघा. ठीक आहे ना, टी व्ही पाहण्यापेक्षा किंवा मोबाईल पाहण्यापेक्षा हे असं काहीतरी केलं की त्यांचाही वेळ जातो, त्यांचं मन रमतं. ही ग्लास पेंटिंग कसं वाटलं तेही मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, मुलांना जर टी व्हीपासून किंवा मोबाईलपासून दूर ठेवायचं असेल तर असं sketch कराल, पेंटिंग करा किंवा त्यांना लहान सहान अशा घरामध्ये काहीतरी प्रयोग करायला आवडतात आणि छोटे मोठे असे प्रयोग करून द्यायचे, कारण मग मुलं कसं स्क्रीनपासून दूर राहतात आणि मन पण त्यांचं छान असं रमतं. किंवा लहान मोठी कामं घरातली जे घरकामं आपण करतो त्याला थोडंसं मदत म्हणून लहान मोठी कामं करायला लावली की त्यांचा वेळ जातो, मुलांना कंटाळवाणंही वाटत नाही आणि आनंदाने आपल्यासोबत ती छोटी छोटी कामं करतात. दुपारी बाहेर प्रचंड ऊन असल्यामुळं मुलं कसं खेळायला पण जाऊ शकत नाहीत. मग हे बघा दुपारच्या वेळेत त्यांचं हे असं चालू होतं. आणि माझ्या जाऊबाईंची मुलगी पण सुट्टीसाठी माझ्याकडं आलेली आणि त्या तिघांनी मिळून प्रत्येकानं एक एक जार घेऊन त्याचं छान असं ग्लास पेंट केलेलं आहे बघा. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे अशा छोट्या मोठ्या काहीतरी आयडिया असतील म्हणजे ते मुलं दुपारच्या वेळामध्ये करू शकतील सुट्टीच्या दिवसांमध्ये, त्या असतील तर त्याही कमेंट करून नक्की सांगा. कारण प्रत्येकाला प्रत्येक मुलाकडं वेगवेगळ्या आयडिया असतात किंवा पालक म्हणून पालकांच्याकडे वेगवेगळ्या आयडिया असतात. मग त्या जर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगितल्या तर मला जर ती आयडिया नसेल तर मी ते मुलांना सांगू शकेन किंवा त्यांचं मन रमवण्यासाठी असे असं लहानसहान असं काहीतरी त्यांच्याकडनं करून घेतलं तर त्यांचा वेळही जातो आहे. आणि मला खरं म्हणजे ना असं मुलं अशी कामामध्ये व्यस्त ठेवायला पण आवडतं आणि माझी मुलं अशी काही ना काही व्यस्त राहतात. मग ते drawing असो, पेंटिंग असो, घरातली लहान मोठी कामं असो. मुलांना लहानपणापासूनच जर अशा सवयी लावल्या की मुलांना पण त्या अंगी सवयी ज्या आहेत त्या अंगी पडतात आणि मुलं पण चांगले विचार, चांगले संस्कार आणि चांगल्या सवयी घेऊन मोठे होतात. हे जे पेंटिंग आहे जाऊबाईच्या मुलीनं बनवलेलं आहे आणि हे sketch जे आहे ते माझ्या मुलीनं बनवलेलं आहे. ते कसं आहे मला कमेंट करून नक्की सांगा.